या खासदाराचं करायचं काय? या खासदाराचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांगांचं साहित्य दिव्यांगांना वाटप करा, दिव्यांगांना दिव्यांगांचं साहित्य वाटप करा, दिव्यांगांना साहित्य वाटप करा. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? या सरकारचं करायचं काय? या खासदाराचं करायचं काय? या खासदाराचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? आमच्या मागण्या मान्य करा, दिव्यांगांना साहित्य वाटप करा, दिव्यांगांना साहित्य वाटप करा, दिव्यांगांना व्हीलचेअर, दिव्यांगांना मोबाईल, दिव्यांगांना सायकल, दिव्यांगांना सायकल, दिव्यांगांना व्हीलचेअर, दिव्यांगांचं साहित्य मिळालंच पाहिजे. दिव्यांगांना साहित्य वाटप करा, दिव्यांगांना साहित्य वाटप करा.
बसायला इथं जागा दिली यांनी, शांततेत करा म्हटलं ना आंदोलन.
शांतता कसं करणार?
आमचं तुम्हाला
आवाजच नाही गेला तर आंदोलन कसं समजणार मॅडम?
मॅडम, त्यांना त्यांच्या भावना तर मांडू द्या ना.
हो, आमच्याकडं आम्ही पण आमचा पण आमचा पण पाठपुरावा सुरू आहे, आम्ही पण बोललेलो
आम्हाला आमच्या भावना व्यक्त करायला काय
मग त्यांना सांगा नेमकं अडले कुठे.
आहोत, सांगितलं त्यांना माहीत आहे.
नाही, आता सांगा ना काय बाबा ते, मग लोक चुकीच्या मार्ग.
की हे जे हे जे साहित्य वाटपाचं जे आहे ना, ते सगळं नियोजन अलिमकोने करायचं आहे. आमचं काय काम आहे की आम्ही लाभार्थ्यांना त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित ठेवायचं आहे, ते एक अरेंजमेंट करायची आहे कार्यक्रमाची.
मॅडम, मग ज्यांच्यावर जोखीम आहे ना, मग त्यांच्याशी बोलून घ्या की बाबा इथे मोर्चा आलाय.
त्यांच्याशी आम्ही वारंवार बोलले, गेले पंधरा दिवसापासून मी स्वतः बोलते, मॅडम स्वतः बोलताय, त्यांना आम्ही दोन वेळेस पत्रव्यवहार केलेले आहेत आणि यांना देखील सगळा विषय माहीत आहे.
मग मग यांनी करायचं काय?
माझं म्हणणं काय आहे की फक्त यांनी शांततेमध्ये बोल आपलं आंदोलन करा, पण आमचं कार्यालयीन कामकाज देखील सुरू आहे आणि आमचा देखील स्वतः पाठपुरावा सुरू आहे.
तर मॅडम, आता शांततेत त्यांना साहित्य मिळत नाही.
जबाबदारी पूर्ण ही अलिमकोची आहे. आम्ही वरिष्ठ कार्यालयामध्ये देखील बोललेलो आहोत, कळवलं आहे, त्यांच्या समोरच कळवलेलं आहे, काल पण कळवले, परवा
पण मॅडम, त्यांना आता कळवा इथं मोर्चा आलाय ना बाबा, काय करायचं? कधी आज? नाही, आज कळवा ना त्यांना, फोन लावा ना.
बाईकवरती बोला ना त्याच्याशी, यांना कळू द्या ना विषय मॅडम, कळू द्या, कळू द्या सगळ्यांना विषय.
आवाज येतो तुम्हाला असा?
नाही येत.
नाही, माईकला.
ठीक आहे मॅडम,
माईक वरती बोल.
ठेवा, तुम्हाला परवानगी दिली आहे, तुमच्यासमोर सर्व झालेलं आहे.
मॅडम, आम्ही शंभर टक्के सहकार्य करतोय.
हे जे साहित्य आलेलं आहे, अलिमको ही अडीपची केंद्र शासनाची योजना आहे. जे साहित्य आलेलं आहे ते आपण साहित्य ठेवलेलं आहे. तर त्यांनी आपल्याला सतरा तारीख दिली होती अलिमकोनी. अलिमको म्हणजे जे artificial limbs manufacturing manufacturing corporation of India, त्यांचं त्यांचं कार्यालय
माईक लावा.
हां त्यांचं कार्यालय हे अलिमको जी संस्था आहे यांचं कार्यालय सी बेलापूरमध्ये आहे, मुंबईमध्ये आहे. त्यांनी आपल्याला सतरा तारीख दिली होती की सतरा तारखेला हे वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. ही केंद्राची योजना आहे आणि हे साहित्याचं जे नियोजनाचं काम आहे, तारीख घेणं वगैरे हे अलिमकोचं आहे. तर त्या सतरा तारखेची जी निश्चित झाली होती ती नंतर पोस्टपोन झाली. त्यांनी आपल्याला फोनवर कळवलं की तारीख ही पोस्टपोन झाली आहे, तुम्हाला पुढची तारीख आम्ही कळवतो म्हणून. गेले पंधरा दिवसापासून स्वतः कोल्हे मॅडम आणि मी त्यांचा वारंवार फोनवर आम्ही त्यांना पाठपुरावा केला आहे की तुम्ही तारीख आम्हाला निश्चित करून द्या, पुढे आचारसंहिता आहे आणि दिव्यांग बांधवांना साहित्य वेळेत उपलब्ध वितरित होणं खूप आवश्यक आहे. तर अलिमकोनी काय सांगितलं की आम्ही तारीख घेत आहोत खासदार महोदयांची, कारण केंद्रीय योजना आहे ही. तर आम्ही त्यांना दोन वेळेस पत्रव्यवहार केलेला आहे. आमचं काय जबाबदारी आहे आमच्या पूर्ण पंचायत समितीची की जे साहित्य आलेलं आहे, ज्यावेळेस नियोजनाची तारीख निश्चित होईल त्यावेळेस आम्ही दिव्यांग बांधवांना उपस्थित ठेवू, ते साहित्य त्यांच्या समक्ष वितरित होईल आणि जे साहित्य शिल्लक राहील ते आम्ही त्यांना घरपोच करण्याचं आमचं नियोजन राहील. ही आमची जबाबदारी आहे. त्यांचं काय म्हणणं आहे की आम्ही ऑलरेडी आमचा पंचायतीपासून फॉलोअप सुरू आहे, स्वतः यांचा फॉलो आणि माझा पण देखील फॉलोअप सुरू आहे.
त्यांचं म्हणणं असं
आणि ज्यावेळेस तुम्ही निवेदन घेऊन आला होता दोन दिवसांपूर्वी, तुमच्या समक्ष मी गोटे साहेबांशी बोलले आहे, संबंधित सगळ्यांशी मी स्वतः बोललेले आहे. ते देखील म्हटले की मी तारीख घेत आहोत, माझा देखील पाठपुरावा सुरू आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की आपण देखील सहकार्याची भावना दाखवावी आणि आपलं आंदोलन हे शांततेमध्ये करावं, एवढीच माझी फक्त आपल्याकडे भावना आहे.
मॅडम, त्यांचं काय म्हणणं आहे, खासदार अमोल कोल्हे यांच्यामुळे साहित्य लेट होतंय, त्यांच्या आरोपात तथ्य का ते खोटा आरोप करतायत?
त्यांच्यामुळे म्हटलेले आहे तारीख घेत आहेत ते, कारण केंद्राची योजना.
हो, काय तुमचं म्हणणं नेमकं? तुम्ही खासदारांच्या नावाने बोटं का मोडता? तुम्ही खासदारांना बदनाम का करता?
खासदारांना बदनाम करायचा विषय नाही. गेल्या मागल्या पंचवार्षिक पंचवार्षिक मध्ये आम्ही खासदारांना भरघोस मताने निवडून दिलं. त्यावेळेस सरकार त्यांचं नव्हतं, भाजपचं सरकार होतं, ते राष्ट्रवादीमध्ये होते. परंतु त्या कालावधीमध्ये त्यांना निधी भेटला नाही, त्यामुळे त्यांनी आमच्यावरती दरवर्षी दहा लाख रुपये खर्च करायचा असतो, तो केला गेला नाही. मागच्या पंचवार्षिकमध्ये एक रुपयाही खर्च केला नाही. पाच वर्ष आमचे असेच व्हायला गेले. यावेळेस दोन हजार बावीस ला वयोश्री योजनेअंतर्गत कॅम्प झाला, त्या कॅम्पमध्ये आमचं साहित्य आलंय आता, त्यामध्ये आमची नावनोंदणी झाली होती. ते ते साहित्य, त्यातलं काही साहित्य आता उपलब्ध झाले. ते उपलब्ध साहित्य आमचं म्हणणं आहे आमच्या तालुक्याला उपलब्ध झाले तर आमचं आम्हाला वाटप करा. पुढा निवडणूक आहे,
मग नाही कोण म्हणतंय? नाही कोण म्हणतंय?
नाही म्हणण्याचा उद्देश एवढा आहे की त्यांचं म्हणणं आहे की पूर्ण जिल्ह्याचं साहित्य आल्याच्या नंतरच आम्ही वाटप करू, असं खासदारांचं म्हणणं आहे.
असं कोण म्हणलं तुम्हाला? कोणाशी बोलले खासदार?
माझ्याशी स्वतः बोलले, आम्हाला स्वतः येऊ हे बोलले की पूर्ण जिल्ह्याचं साहित्य येऊ द्या, तुमच्या तालुक्यातलं आले, तुमच्या तालुक्यात जर वाटप केलं तर इतर दिव्यांगांवरती अन्याय होईल, त्याकरता सगळ्यांचं साहित्य आल्याच्या नंतर आपण त्याचं वाटप करू.
काय म्हणाले तुम्हाला?
पण आमचं म्हणणं आमचं म्हणणं हे की जर आम्हाला साहित्य आलंय, इतर इतर तालुक्यांचं साहित्य यायला उशीर लागणार आहे, त्याच्यामध्ये निवडणुकीचा कार्यक्रम आहे, आचारसंहिता लागणार आहे आणि आलेलं साहित्य हे पावसात भिजतंय, उन्हात तापतंय, जवळ पंधरा वीस दिवस झाले ते साहित्य असं पडू नये उघड्यावर, ते साहित्य खराब होण्याच्या परिस्थितीमध्ये.
मग त्यांचं म्हणणं तुम्ही ऐकत का नाही? उघड्यावर
मग ते साहित्य जर दिव्यांग व्यक्तींसाठी आणलंय, त्याच्यामध्ये इलेक्ट्रिक सायकल आहेत, एक हँडलची सायकल आहेत, कुबडे आहेत, व्हीलचेअर आहेत, काठे आहेत, मोबाईल आहेत.
काय काय साहित्य आहे?
जे जे साहित्य दिव्यांग व्यक्तींनी त्यांच्याकडे मागणी केली होती त्यांच्या आज अत्यंत दिव्यांग व्यक्तींना गरज.
ते साहित्य कोणाच्या ताब्यामध्ये आहे?
आता ते सध्या साहित्य शिवगिरीला शिफ्ट केलेलं आहे, कारण इथं जागा ठेवायला
त्याच्यावर सुपरविजन कोणाच्या तरी असेल ना? सुपरविजन
सुपरविजन बीडीओ बीडीओच आहे पंचायत समितीचं.
मॅडम, साहित्य उघड्यावर ठेवलंय ते म्हणतायत.
उघड्या म्हणजे त्या सायकली आहे त्या बाहेर ठेवल्या, जागा नसल्यामुळं ते नाही नाही ते आतमध्ये ठेवलेले,
त्यांचं म्हणणं आहे मोबाईल वगैरे आहे, इलेक्ट्रिक सायकल.
सायकल बाहेर आहे,
बाकी सगळं आतमध्ये आहे.
मग आता मग तुमची आता मागणी काय?
दोनशे सेहेचाळीस सायकल आहे. आमची मागणी आहे की आमच्या तालुक्याला आलेलं साहित्य आचारसंहिता होण्याच्या आतमध्ये आमच्या दिव्यांग बांधवांना मिळालं पाहिजे. आमचे दिव्यांग बांधव आज भीमाशंकरून आले, त्यांना यायला खूप त्रास होतोय. आज बेडवरती काही दिव्यांग व्यक्ती आहेत की त्यांना चालता येत नाही. आज जर ती इलेक्ट्रिक सायकल जर त्याला भेटली तर त्याचा प्रवास, त्याच्या दैनंदिन गरजा त्यातून हे होऊ शकतात, मार्गी लागू शकतात. पण आज त्याला ते साहित्य भेटत नाही, त्यामुळे त्याच्या गरजा पूर्ण होऊ शकत नाही.
मॅडम, हे साहित्य शासनाचं आहे.
आज आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचं साहित्य आलंय ना, आम्हाला वेठीस धरू नका, आमचं साहित्य आम्हाला द्या, आमच्या आमच्याशी आम्हाला वेठीस धरू नका, आम्हाला तुमच्या राजकारणाशी काही घेणं देणं नाहीये. आमचं साहित्य आलंय, आमचं साहित्य आम्हाला भेटलं पाहिजे, आमचं एवढंच म्हणणं आहे.
मग तुम्ही खासदार कोल्हेंना आता फोन लावा, इथं शंभर दोनशे लोक गोळा झाले, साहित्य मिळेल का नाही विचारा त्यांना.
खासदारांना दोन वेळा कॉल झालाय, खासदार तेच उत्तर देतात, पूर्ण जिल्ह्याचं साहित्य मिळाल्याशिवाय आम्ही देऊ शकत नाही. हा कॅम्प सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून झालेला आहे. सुप्रिया सुळे ताईंची परवानगी घेतल्याशिवाय मला वाटप करता येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आम्ही ताईंची वारंवार कॉन्टॅक्ट करतोय, पण ताईंचा फोन त्यांच्या पीएमकडे जातोय. जवळजवळ चार दिवस झाले आम्ही कॉल करतोय, पण ताईंचा फोन डायव्हर्ट होते त्यांच्या पीएमकडे. त्यांचे पीए सांगतात ताई मीटिंगमध्ये, ताई मेळाव्यामध्ये, ताई काय कार्यक्रमामध्ये, आमचा त्यांचे संपर्क होऊ शकत नाही. आम्हाला ठोस उत्तर असं मिळत नाही. आमच्या दिव्यांग व्यक्तीवर आज अन्याय होतोय. आज साहित्य येऊन सुद्धा ते भेटत नाही. मग ते साहित्य कशासाठी मागवले, कोणासाठी मागवले, का मागवले, त्या मागवण्याचे काही कारण आहेत का नाही? आमच्यासाठी दिले ना सरकारने, जर आम्हाला ते साहित्य दिले, ते काही वैयक्तिक कोणाची प्रॉपर्टी नाही की त्यांची परवानगी घेऊनच ते वाटलं पाहिजे. आम्ही खासदार म्हणून त्यांना एक नियुक्त केलंय, ती त्यांची जबाबदारी आहे की आम्हाला तिथपर्यंत जाता येत नाही, आमच्या माध्यमातून तुम्ही आमचे प्रश्न मांडा, तुम्ही आमचे प्रश्न सोडवा.
खासदारांच्या मुळं खासदारांच्या मुळं हे वाटप बंद झालंय असं तुम्हाला कोणी सांगितलं?
स्वतः खासदार बोलले, की हे साहित्य वाटपण्याची जी जबाबदारी ते अलिमको प्लस तिथले स्थानिक खासदार आणि जे अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, या सर्वांनी मिळून ते साहित्य वाटायचे. पण याची या कार्यक्रमाची तारीख डिक्लेअर करण्याचं काम त्यांचं आहे, तर ते तारीख डिक्लेअर करत नाही. तेव्हा तर पूर्ण जिल्ह्याचंच साहित्य आलं पाहिजे. आता पूर्ण जिल्ह्याचं साहित्य येतो, हे साहित्य खरं जातं, याची जबाबदारी कोण घेणार? आचारसंहिता हे साहित्य अडकलं, अजून एक महिना पुढे ढकल, दोन महिने पुढे ढकललं.
मग तुम्ही हे खासदार साहेबांशी बोलले नाही का आचारसंहिता लागेल?
बोलले खासदार साहेब पूर्ण ऐकून घेत नाही, खासदार साहेब अर्धा ऐकून फोन कट करतात.
मॅडम आता काही मार्ग काढा. आता काय हे सगळे उन्हात आहेत, अपंग आहेत.
ते बोला ना, आम्ही सकाळी नऊ वाजता इथं जमलेलो.
नाही, अलिमको अलिमकोशी आपण मला वाटतं बोलायला पाहिजे ना.
हा बोलू ना आपण. चला तुमच्यातले दोन कोणीतरी दोघे जण आतमध्ये चला, आपण तिथनं फोन लावू.
अलिमको साहेबांशी माझा काल कॉल झालाय, ते काल बोलले की मी परभणीला आहे, मी कार्यक्रमामध्ये, मी दोन दिवसांत कळवतो, असेच उडाउडीचे उत्तर देतात. आम्ही त्यांना सांगितलं आमचं उद्या आंदोलन आहे, आमचं साहित्य वाट.
हा, मग सहकार मंत्र्यांशी बोला. तिथले मंत्री काय करतात? मंत्र्यांची जोखीम नाही का?
आपण आतमध्ये बसून अलिमको
आपण हा खासदार साहेबांच्या अखत्यारीतला विषय आहे.
आपण मंत्री काय मग मंत्री तुम्हाला पाठिंबा आहे का मंत्र्यांचा तुम्हाला आंदोलनाला?
मंत्र्यांचा पाठिंबा अजूनपर्यंत कोणी
साहेब मग तुम्हाला एक ऐका, जर तुम्हाला न्याय मिळत नसेल तर यांची जबाबदारी नाही का सगळ्यांची?
आहे ना, सगळ्यांची जबाबदारी आहे.
मग तुम्ही लावा, मग तुम्ही तुमच्या मंत्री महोदयांना फोन लावा. आम्ही इथे सगळे उन्हात बसलोय, त्यांचं राजकारण त्यांना लक लाभो.
आम्हाला याच्यामध्ये राजकारण आणायचंच नाही, आमचं म्हणणं आमचं साहित्य आम्हाला भेटलं मिळालं पाहिजे.
साहेब तुमचा प्रश्न नाही, ह्या मंडळींनी तुम्हाला न्याय दिला पाहिजे की नाही?
हो,
आज तुम्ही उन्हामध्ये येत आहेत, हे बिचारे सगळे अपंग आहेत ना, मग तुम्हाला कोणी वाली आहे का नाही?
वाजल्यापासून आतापर्यंत
आमच्याकडे आता कोणीच लक्ष द्यायला तयार नाहीये, कारण साहित्य आलंय, आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करतोय. स्थानिक लोकांना कळायला पाहिजे या गोष्टी.
तुम्ही कोल्हे साहेबांना फोन लावला की नाही?
हो,
मग वळसे साहेबांना फोन का लावत नाही?
साहेब, कोल्हे साहेबांना बसण्याच्या अगोदर आम्ही सर्वांनी फोन लावला होता. आम्ही दोनशे अडीचशे लोक इथं पंचायत समितीला बसलेलो आहे, साहेब तुम्ही निर्णय घ्या. त्यांनी बी डी ओ साहेबांसमोर स्पष्ट सांगितलं की जोपर्यंत माझी तारीख मिळत नाही आणि जोपर्यंत प्रत्येक तालुक्याला साहित्य येत नाही तोपर्यंत साहित्य वाटप करायचं नाही, असं बोलून त्यांनी फोन कट केला. तेवढ्या वेळात आम्ही त्यांना काय सांगितलं, साहेब आज जर हे चार पाच दिवस तुम्ही ढकलले तर त्याच्यानंतर दोन महिने आचारसंहिता लागणार आहे. मग आचारसंहिता लागल्यावर दोन महिने पाऊस जर झाला ते साहित्य कुठं ठेवायचं, त्याची जबाबदारी कोण घेणार? एवढं ऐकल्याबरोबर त्यांनी फोन कट केला. परवा दिवशी आम्ही फोन केला, त्यावेळेला ते म्हटले दोन दिवसात तुम्हाला कळवतो. तीन दिवस आम्ही वाट पाहिली, तीन दिवसात त्यांनी आम्हाला फोन सुद्धा केला नाही.
तुमची आता भूमिका काय?
जोपर्यंत आम्हाला साहित्य भेटणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहे,
इथंच बसून राहणार, उन्हामध्ये
इथे बसून राहणार.
बसून राहणार.
बसून राहणार आम्ही.
वेळ आला तर आम्ही उपोषण पण करू, पण आमचं साहित्य आम्हाला घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही.
आणि दिव्यांग वाढत आहेत. आम्ही बाराचा टायमिंग दिला होता, आम्ही नऊ वाजताच आलो होतो इथं. लोक आता येत आहेत अजून
आता इथे दिव्यांग किती आले असतील?
अडीचशे. आम्ही नोंद केलेली आहे, ज्या ज्या व्यक्तीला काही साहित्य लागतंय त्याची नोंद आम्ही रजिस्टरला केली, त्याच्यावरून दोनशे एकोणपन्नासचा आकडा पूर्ण झालेला आहे.
याला काय राजकीय वास नाही.
नाही.
एकंदरीत दोन हजार लोकांचं साहित्य आहे, टप्प्याटप्प्याने ते साहित्य येते, टप्प्याटप्प्याने वाटप करा. आमचं म्हणणं आहे की टप्प्याटप्प्याने करा, तुम्हाला वेळ भरपूर आहे, तुम्ही त्या टायमिंगला कार्यक्रम घेऊन करू शकता. पण आता जे साहित्य आले त्या साहित्यासाठी तुम्ही दिव्यांग व्यक्तींना वेठीस धरू नका.
ठीक आहे.
कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? अपंग संघटनेचं, अपंग संघटनेचं.
उन्हामध्ये बसू नका.